नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्जुन महिपतला धमकावतो की जर कधी मला कळलं ना तर लक्षात ठेव, तुझ्या मुलीचा फोटो मला भिंतीवर लावायला वेळ लागणार नाही, फक्त मला एक पुरावा भेटू दे मग तुला सांगतो, आणि जर तू मधुभाऊंवर पुन्हा हमला केलास ना तर बघ. तर इकडे आता महिपत म्हणतो, इथे मी माझ्या पोरीला सोडू का तुझ्या सासऱ्यावर हल्ले करत बसू, मला नाही तेवढा वेळ. त्यानंतर मात्र आता तो अजूनच चिडतो आणि इकडे अर्जुनचा गळा धरायला जातो, परंतु अर्जुन त्याच्याकडे इतका रागाने बघतो की त्याचा हात खाली येतो आणि तो तिथनं निघून जातो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि सायली पोलीस स्टेशनमध्ये खूप पुरावे शोधतात. त्यानंतर मात्र आता पोलीस त्यांना सांगतात की तो बिल्डर विलासला ज्याने सोडवलं तो दुसरा तिसरा कोणी नसून महिपतच आहे. हे मात्र सायली आणि अर्जुनच्या लक्षात येतं. त्यामुळे आता सगळा प्लॅन त्यांच्या लक्षात येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे घरामध्ये अश्विन प्रियाला घेऊन आलेला असतो आणि त्यानंतर मात्र तो म्हणतो की चल आपण मम्माच्या रूममध्ये जाऊ. सायली किचनमध्ये असते, तेवढ्यात प्रिया तिथे जाते आणि ती म्हणते माझी कॉफी तिथेच घेऊन ये. अरे सॉरी मी विसरले, तुला तुझ्या सासूबाईंच्या रूममध्ये जायची परवानगी नाही ना. तेवढ्यात मात्र सायली तिथे कॉफी घेऊन येते. इतक्यात अश्विन बोलत असतो, त्यामुळे आता कल्पना म्हणते हो मला मान्य आहे, पण आता म्हणजे तुझ्या भावाशी ठरलं होतं तिचं लग्न. तर अश्विन म्हणतो हो मग काय आता तिने आयुष्यभर रडतच बसायचं आहे का? तर लगेचच कल्पना म्हणते हो मला माहिती आहे तिचं एका उत्तम मुलाशी लग्न व्हायला पाहिजे, पण तो तू असशील हे मला वाटलं नव्हतं. आणि हे ऐकून मात्र आता सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि इकडे मात्र आता पुन्हा एकदा सुभेदारांची सून होण्याची स्वप्न आता प्रिया बघणार आणि आता अश्विन मात्र लवकरच प्रियाशी लग्न करण्याचं आता घरामध्ये त्यांनी सांगितलेलं असतं आणि आता घरच्यांनी मात्र त्या दोघांचं लग्न ठरण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि लवकरात लवकर त्यांचं लग्नही उरकवण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.